नमस्कार मित्रांनो, नोव्हेंबर 2025 पासून रेशन दुकानामध्ये गहू आणि तांदळासोबत ज्वारीचे मोफत वाटप सुरू झाले असून 2 महिन्यापर्यंत ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेचा लाभ अंत्योदय अन्न सुरक्षा योजना आणि प्राधान्य कुटुंब गटातील रेशन कार्डधारकांना मिळणार आहे. राज्यातील मोठ्या संख्येने कुटुंबे या योजनेअंतर्गत येत असल्याने मोफत ज्वारी वितरणाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. केंद्र सरकारने खरेदी केलेल्या अतिरिक्त ज्वारीचा साठा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. नियमित गहू, तांदूळ वाटपाबरोबरच प्रत्येक कुटुंबातील प्रति सदस्य दर महिन्याला 1 किलो ज्वारी मोफत दिली जात आहे. ज्वारी हा पौष्टिक आणि पोटभरीचा अन्नघटक असल्याने ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांना याचा प्रत्यक्ष फायदा होत आहे. विशेषतः भूमिहीन, मजूरवर्ग, शेतमजूर, रोजंदारी कामगार आणि अल्प उत्पन्न असलेल्या कुटुंबांना या वाटपामुळे दिलासा मिळाल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून वाढती महागाई, दैनंदिन वापरातील धान्याचे भाव वाढवणे आणि रोजंदारीवर जगणाऱ्यांवरील आर्थिक ताण लक्षात घेता अतिरिक्त 1 किलो ज्वारी मिळणे ही छोटी पण महत्त्वाची मदत असल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून मिळत आहे. यामुळे रेशन दुकानामध्येही नेहमीपेक्षा जास्त गर्दी दिसून येत आहे. लाभार्थ्यांना कोणतीही अतिरिक्त अर्ज किंवा प्रक्रिया न करता नियमित रेशनसोबतच ज्वारी मिळत असल्याने समाधानाचे वातावरण आहे. काही ठिकाणी ज्वारीच्या साठ्यात तुटवडा जाणवू नये म्हणून आगाऊ उपलब्धता सुनिश्चित करण्यावर भर दिला जात आहे. 2 महिन्याचा हा उपक्रम यशस्वी झाल्यास पुढील काळात अशा पूरक धान्य वाटपापर्यंत संदर्भात निर्णय घेण्याची शक्यता असल्याचे संकेत मिळत आहेत. अंत्योदय गटात प्रति कुटुंबांना गहू 8 किलो, ज्वारी 7 किलो आणि तांदूळ 20 किलो देण्यात येणार आहे. प्राधान्य कुटुंब योजनेअंतर्गत प्रति माणसी 1 किलो गहू, 1 किलो ज्वारी आणि 3 किलो तांदूळ असे वाटप होणार आहे. शासनाच्या आदेशानुसार नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी वाटप करायचे आहे. कार्डधारकांना पॉस मशीनद्वारे धान्याचे वाटप सुरू आहे. तर पौष्टिक ज्वारी महागली, पण आता रेशन रेशनिंगवर मोफत मिळणार आहे. 3 दशकापूर्वी ज्वारीचे दर कमी तर गहू महाग असायचा. त्यामुळे गरिबांच्या ताटात भाकरी असायची. मात्र ज्वारीसोबत संशोधन होऊन आरोग्याचे फायदे समोर आल्यानंतर ज्वारीला मागणी वाढली. त्यामुळे भंडार धान्य महागले. आता रेशनिंग दुकानातून सर्वसामान्यांनाही पांढरी शुभ्र पौष्टिक ज्वारी उपलब्ध होत आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.